हिंदू धर्मरक्षक श्री क्षेत्र सरला बेटाचे महंत पीठाधीश गोदाधामचे हभप रामगिरी महाराजांच्या उपस्थितीमध्ये देवगाव शनी येथे अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 178वे जागेची पाहणी पाहणी करताना वैजापूर तालुक्यातील गोदावरीच्या पावन पवित्र तीरावर बसलेल्या श्री क्षेत्र रामेश्वर देवगाव शनी या ठिकाणी आज श्री क्षेत्र सरला बेटाचे महंत हिंदू धर्मरक्षक हभप रामगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 178वे नियोजित जागेची पाहणी करण्यात आली. सप्तकृषीतील भाविक भक्तांनी कामाला लागावं, श्रीवादाची लढाई नको. समोर जाऊन कर्म करण्यापेक्षा मागे उभं राहून कार्य करणं श्रेष्ठ ठरतं. सेवा हनुमंतरायासारखी करावी. पुण्यकर्म झाकून ठेवलं की वाढतं, असं यावेळी महाराजांनी आवर्जून सांगितले. गंगागिरीजी महाराज, गंगा गोदावरी मातेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. ही संतांची भूमी आहे, इथे काहीही कमी पडणार नाही, असं सांगताच भाविकांनी टाळ्यांचा गजर केला. यावेळी श्री क्षेत्र सरला बेटाचे विश्वस्त हभप मधुकररावजी महाराज, प्रेममूर्ती हभप हरिशरण गिरीजी महाराज, हभप संदीपानजी महाराज, हभप योगेंद्र गिरीजी महाराज, हभप रामभाऊ महाराज, हभप दत्तू महाराज खपके, हभप बहिरट महाराज, वैजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यावेळी उपस्थित होते. आमदार रमेश पाटील बोरनारे यांनी सांगितलं की कमलपूर बंधाऱ्याचे कठाडे, उच्च पातळी बंधारा या सर्व येणाऱ्या अडचणी मी दूर करण्याचा प्रयत्न करेल. गंगागीर महाराज अखंड हरिनाम सप्ताह गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये आणखी मोठं रेकॉर्ड व्हावं ही माझी इच्छा आहे, असं देखील आमदार साहेबांनी आवर्जून सांगितलं. वैजापूर तालुक्याचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी देखील आम्ही देखील आमच्या परीनं सप्ताहासाठी योगदान देऊन असं सांगितलं. अर्थ व बांधकाम समितीचे माननीय सभापती अविनाश पाटील गलांडे यांनी महालगाव सर्कलमध्ये सप्ताहासाठी मोठं योगदान देणारं असून परमपूज्य गुरुवर्यजी जबाबदारी देतील ती आम्ही स्वीकारू, असं यावेळी सांगितले. सप्तकृषीतील माता भगिनी, तरुण मंडळ, शनिदेवगाव, कमलपूर या सर्व ठिकाणाचे ग्रामस्थ तसेच पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं हजर होते. परमपूज्य गुरुवर्य यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. Maharashtra 24 तास न्यूज साठी रवींद्र पवार, वैजापूर.